लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज सेतू चालकांना निशुल्क भरण्याचे आदेश राज्य सरकारकडून देण्यात आले असून त्याविरोधात कोपरगाव शहरासह तालुक्यातील सेतू चालकांच्या वतीने आज सोमवार दिनांक आठ जुलै रोजी एक दिवसीय काम बंद आंदोलन करण्यात आले होते. यावेळी सेतू चालकांनी विविध मागण्यांचे निवेदन संदीप कुमार भोसले यांना दिले असून शासनाने मागण्या मान्य न केल्यास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज न भरण्याचा इशारा सेतू चालकांनी सरकारला दिला आहे. सदर निवेदनातून सेतू चालक म्हणाले आहे की शासन नवीन जी आर काढतंय, परंतु सीएससी सेंटर धारकांना ते फुकट करून द्या असे सांगण्यात येते, पण आम्ही फुकट का करून द्यावे? आम्हाला त्याचे योग्य ते कमिशन कायम निश्चित करा व ते प्रत्येक महिन्याला ते व्ही एल ई च्या खात्यावर जमा करा किंवा प्रत्येक महिन्याला वीस हजार रुपये प्रमाणे असे मानधन कायम निश्चित करा. तसेच दोन हजार एकवीस पासून सर्व शासकीय दाखले देत आहेत, त्यांचे दर वाढवण्यात यावे. शासनाच्या विविध योजना मोफत दिल्यानंतर त्याचा मोबदला महिना अखेरच देण्यात यावा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे कार्य ऑनलाईन करण्यासाठी सीएससी संचालकांना मोबदला निश्चित करून त्या व्ही एल ई ना देण्यात यावा. मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजनेचे कार्य ऑनलाईन करण्यासाठी C S C I D link open करून द्यावी, अशा विविध मागण्या सदर निवेदनातून करण्यात आल्या आहेत. यावेळी मोठ्या संख्येने कोपरगाव शहरासह तालुक्यातील सेतू चालक उपस्थित होते.
ओके. अ, अनेक वर्षापासून आपण पाहतोय की सरकारच्या कोणत्या योजना आल्या तर पहिले सी एस सी धारक आणि सेतूधारक हे ते योजना राबवण्यात सरकारला सर्वतोपरीने मदत करत आहेत. पण वेळोवेळी आपण पाहतो सरकार आपल्याला कबूल करत आहेत का तुम्हाला इतके पैसे देणार, तितके पैसे देणार, परंतु आपण पाहतो एक अ, योजना राबवून गेल्यानंतर पर्यंत दोन दोन तीन तीन वर्षापर्यंत सरकारकडून कोण कोणताही मोबदला आपल्याला भेटत नाही सेतूधारकांना आणि प्रत्येक वेळेस फुकट काम करून घेतलं जातं, परंतु सेतूधारकांना कोणताही मोबदला देण्यात येत नाही. यावेळेसही अ, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना आली आहे आणि गव्हर्नमेंटनी अंगणवाडी सेविकांना पन्नास रुपये देण्याचे कबूल केले आहे, पण सेतूधारकांना कोणतेही रुपये देण्याचे कबूल केलेले नाही. तसेच वरून सांगण्यात येते की तुम्ही ही योजना मोफत राबवावी व लोकांना अ, सहकार्य करावे, परंतु सेतूधारकांना कोणताही मोबदला यामध्ये अ, कबूल करण्यात आलेला नाही आणि पैसे घेण्याचे सांगितलेले नाही. त्यामुळे आज अ, आठ सात दोन हजार चोवीस रोजी सर्व सेतूधारकांनी मिळून अ, बंद ठेवण्यात आलेला आहे. बंद ठेवण्याची मा- मागणी हीच आहे की जे तुम्ही काही कबूल करता आपल्याला अ, पैसे देण्याचे, ते अ, ह्या महिन्यात जर समजा योजना आम्ही राबवली तर त्याचं अ, मोबदला जो काय आहे तो पुढच्या महिन्यात द्यावा किंवा तसं न करता सरकारने आम्हाला एक रुपया नाही दे- अ, न देण्यात यावा, आम्हाला अ, अ, मा- मानधनपोटी एक अ, म- अ, हा, मासिक वीस हजार रुपये अ, देण्याचं कबूल करावं.
मी दत्तात्रय गोरडे, माझं केंद्र जवळकी आहे. खरं तर एक मोठी शोकांतिका आहे. आपण तसं पाहिलं गेलं तर प्रत्येक गावामध्ये पाच पाच सहा सहा शं केंद्र आपल्याला बोर्ड प्रमाणे पाहायला मिळतात, परंतु इथं उपस्थिती बघता या एका गावातून इथं एक ते दोनच कॅन्डिडेट एका गावातून उपलब्ध आहेत. खरंच एक मोठी शोकांतिका आहे, कारण की आपण बघतो एक सी एस सी केंद्र असेल, आपले सरकार केंद्र असेल किंवा आधार केंद्र असेल, यांच्या एक मोठा काळाचा घाता घातल्यासारखे प्रमाणे एक स्वरूप आलेलं आहे. खरं तर गव्हर्नमेंटनी जो जी आर काढला त्याच्यामध्ये सेतूवाल्यांना सांगण्यात आलं की तुम्हाला प्रति फॉर्म हा मी पन्नास रुपये देऊ असं त्यांना कबूल केलं, परंतु आज जी ॲप जी लॉन्च झाली आहे लेक लाडकीची, त्याच्यामध्ये असं सेतूचं सेतू केंद्राचं असं कोणत्याही ॲपमध्ये मेन्शन करण्यासाठी जागा नाहीये. त्यांनी जे सरकारने कबूल केलं की तुम्ही कोणत्याही त्याच्यामध्ये तुम्ही पैसे घेतलेत त्याच्यावरती तुमच्यावरती कडक कारवाई होईल, परंतु सरकारने पण त्यांचा विचार करावा आणि त्यांना ठराविक असं मानधन ठरवून द्यावं. परंतु त्याच्यामध्ये काही पाहिलं गेलं तर आपण प्रत्येक गावात जर सरकारने जर सर्वे केला तर आपले सरकारचे नऊ ते दहा बोर्ड सापडतात, परंतु त्यांच्याकडं आपल्याला गरीब जनताचं काय होतं, त्यांना आपल्या सरकारचं नाव दिसतं परंतु त्याच्याकडं अधिकृत I D नसतो. मग जी बारीक गरीब जनतेची त्याची दिशाभूल होते, सरकारने याचा एक विचार करावा. आणि महत्वाचं म्हटलं की आज आशा सेविका यांना प्रति फॉर्म पन्नास रुपये देण्याचा हा त्यांनी ठरवला आणि त्याच्यावर त्यांची मिटिंगही झाली, परंतु सी एस सी वाल्यांना याच्यावरती त्या जी आर मध्ये त्यांचा कोणत्याही प्रकारचा नाम उल्लेख नसल्याने त्यांच्यावरती आज हा बंद ठेवण्याचा एक आपण काय म्हणतो त्याला वेळ आली आहे. आज त्यासाठी आज Kopargaon तहसील येथे सर्व सेतू चालक जमा झाले आहेत, तर आपण ह्या गोष्टीचा विचार करावा आणि त्यांना योग्य तो कारवाई करून द्यावी.
किती दिवस बंद ठेवण्यात आलेला आहे आणि तुमची नेमकी मागणी काय आहे?
आमचा मागणीचा विचार एकच मागणी एकच आहे की सगळ्या सेतूंना न्याय मिळावा आणि त्यांच्याकडे जी सी एस सी जी ओपन लिंक आहे ती सध्या आपण रात्री बारा वाजता जरी उठलो ती ओपन होत नाहीये, त्यांनी ती सी एस सी केंद्राकडे त्यांनी अथॉरिटी द्यावी आणि सगळ्या सेतूवाल्यांना याचा न्याय मिळवून द्यावा. तसं पाहिलं गेलं तर आज आज जे सी एस सी बांधव आले यांची एक अजून एक मागणी आहे, कारण की आपण बघतोय की दोन हजार बावीस तेवीस मधलं जो गव्हर्नमेंटनी तेवीस बत्तीस रुपये देण्याचा कबूल केलं होतं त्याच्यामध्ये बरेच सेतूवाल्यांना पेमेंट आलेलंच नाहीये आणि ज्यांना आलं तर पंधरा रुपये अठरा रुपये असे फॉर्मने त्यांच्या वॉलेटमध्ये जमा झालं. परंतु आज मागणीसाठी बांधवांची अशी म्हणणे की तुमचं जर आम्ही फ्री भरण्यासाठी आम्ही तयार आहोत, परंतु आम्हाला मंथली वीस हजार रुपये महिन्याप्रमाणे पेमेंट आमच्या अकाउंटवरती वॉलेटवरती जमा करावं.
यावर यावर कुठलाही निर्णय घेतला नाही शासनाने तर काय तुमची भूमिका काय असणार?
आणि जर शासनाने याच्यावरती कोणत्या प्रकारचा निर्णय घेतला नाही तर आम जोपर्यंत आमच्या सी एस सी असेल, आधार केंद्र असेल किंवा महाऑनलाईन I D वाले असेल यांच्या अधिकृत वेबसाईटमध्ये जोपर्यंत त्याची लिंक येत नाही तोपर्यंत आम्ही बहीण लाडकीचा कोणत्या प्रकारचा फॉर्म भरला जाणार नाही.